नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मजेत ना? तर आजचा मी कॅमेऱ्यासमोर ब्लॉग बनवते. खरं तर दोन चार दिवसापूर्वीच बनवायला पाहिजे होता, पण घरातल्या कामामुळं किंवा दुसऱ्या अजून बाकीची कामं चालू होती त्याच्यामुळं काही जमलंच नाही.
मम्मा थांब थांब.
म्हटलं चला आज टाईम काढून बनवूया. तर आजचा ब्लॉग आहे खास जे दसऱ्यामध्ये ऑनलाईन शॉपिंग केली होती ना त्याच्यावरती पाच सहा वस्तू आणलेल्या आहेत. तर चला म्हणलं तुमच्यासोबत या शेअर कराव्या. तसं तर माझे ब्लॉगिंग daily vlog असतात, काही रेडी रांगोळी किंवा काही कलेच्या गोष्टी असतात त्या पण मी तुमच्यासोबत शेअर करत असते. रेयांच्या स्कूलमध्ये कुठल्या ॲक्टिव्हिटी होत असतात ना ते सुद्धा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर चला आता मी एक एक करून वस्तू दाखवते. रेयांसमोर बसला आहे त्याच्यामुळे तो ओढाओढी करू शकतो. तर सुरुवातीला ना पहिल्यांदा मी ना त्याचीच शॉपिंग दाखवते. तर मी पहिले या सगळ्या वस्तू आणलेल्या आहेत, बऱ्याच वस्तू आहेत. तर मी पहिली वस्तू तुमच्यासोबत शेअर करते ती आहे टिफिन बॉक्स. रियांशला ना आम्ही शॉपमध्ये टिफिन दाखवला होता. तर शॉपमध्ये आम्ही जाऊन टिफिन बघितले पण आम्हाला काही एवढे आवडलेच नाहीत आणि त्याच्या मानाने म्हणजे क्वालिटीच्या मानाने प्राईस पण खूप होती. तर मग ऑनलाईन बघितला, हा मेशोवरून आणलेला आहे. तीनशे तीनशे स तीनशे तीन रुपयाचा काहीतरी आहे, पण क्वालिटी खूप छान आहे, एकदम स्टीलचं आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवते. लहान मुलांना जर घ्यायचं असेल ना तर हायजीनच्या दृष्टीने खूप छान आहे. स्टील आहे, पूर्ण स्टील आहे हे. आणि आतमध्ये पण असं आहे बघा, त्याचे लॉक वगैरे खूप छान आहे. ते भाजी ठेवण्यासाठी आणि इथे चपाती ठेवण्यासाठी आहे. आणि हे इथे ना इथे रबर दिलेले आहेत, दिसतात का? हे रबर ना आपण काढून वॉश पण करू शकतो. क्लीन करण्यासाठी पण एकदम खूप छान डबा आहे आणि लहान मुलांना आवडेल असं. याच्यामध्ये दोन कलर आहे, एक माझा जो हा ड्रेस आहे ना असामध्ये होता आणि हा एक थोडासा ग्रीनिश. तर मला खूप आवडला हा. तसं तर हे रियांच्या पप्पांनी मागवलेला आहे, पण क्वालिटी वगैरे किंवा ह्याचं लॉक वगैरे खूप छान आहे. तर तुम्ही घ्यायचं असेल तर ना हे खूप छान आहे, तुम्ही पण घेऊ शकता. आता दुसरं आहे, हे माझ्या कामाची वस्तू आहे. बरेच दिवस मी याच्या शोधात होते आणि मला आता ऑफरमध्ये भेटली, पण एवढी काय डिस्काउंटमध्ये नाही भेटलेली ही, पण ठीक भेटली. क्वालिटी वगैरे एकदम मस्त आहे. हे हे आहे क्लोथ ऑर्गनायझर. क्लोथ ऑर्गनायझर मी आणला आहे ह्याच्यासाठी, आपल्या साड्या किंवा लहान मुलांचे कपडे किंवा मिस्टरांचे टी शर्ट, पॅन्ट किंवा फॉर्मल शर्ट हे असतात ना ते ठेवण्यासाठी. तर ह्या अशा तीन आहेत, तीन आहेत त्याच्या. ह्या चारशे आठ रुपयाला काहीतरी आहेत, चारशे हां चारशे आठलाच आहेत. तर त्यातली मी आता एक ओपन करून दाखवते तुम्हाला.
हे मीशोवरून घेतलेलं आहे. मीशोवरच स्वस्त वाटलं मला बाकीच्या म्हणजे कम्पेअर केलं तर. हे बघा, हे असं आहे. याला ना स्टीलचं हे पण आहे, थोड्याशा तार आहेत, म्हणजे असं नाही का टाईट होण्यासाठी. तर हे अशा आतमध्ये घातलं ना तर हे असा बॉक्स एकदम असा एकदम टाईट टाईट होतो आणि क्वालिटी पण खूप छान आहे. त्या पैशाच्या मानाने तर खूपच छान आहे. कपडा पण असा प्लास्टिक असल्यासारखा वॉटरप्रूफ कपडा आहे आणि चिवट आहे पकडण्यासाठी. पुढे आणि मागे असं हँडल पण दिलं आहे किंवा असं आपण आडवं जरी ठेवलं तरी व्यवस्थित ठेवू शकतो. बघा इथे मागे पुष्ठा आहे, जाड आहे पुष्ठा तर नाही वाटत, पण असं काहीतरी लाकडाचं असल्यासारखं वाटतंय, पण खूप मस्त क्वालिटी आहे आणि कपडे पण भरपूर बसतील याच्यामध्ये. बघताय तुम्ही, साईज पण खूप मोठी आहे. तर मला हे आवडलं आणि मी एवढं एकच मागवलं होतं आणि ते पण माझ्या मनासारखं आलं ना, त्याच्यामुळे मला बरं वाटलं. बाकीचं मी काय माझ्यासाठी मला काय मागवू वाटलंच नाही, कारण विनाकारण पैसे घालवणे किंवा ऑफर आहे म्हणून मागवणं याच्यात मला काय अर्थ वाटतच नाही. ज्या गरजेच्या गोष्टी आहेत ना त्याच खरं तरी ज्या यूजमध्ये येणार आहेत आणि त्याला आपल्याला खरंच गरज आहे अशाच गोष्टी आपण मागवल्या पाहिजेत असं मला वाटतं. आता बघा हे हे आहे मिस्टरांसाठी मागवलेले शूज आहेत. हे शूज हे हे शूज आहेत, हे सुद्धा ऑफरमध्ये ऑफरमध्येच मिळालेले आहेत. ह्याची क्वालिटी ब्रँडेड शूज आहेत, हे ब्रँडेड शूज आहेत. याची खूप प्राईज आहे. आता प्राईज मला नेमकी माहीत नाही, पण डिस्काउंट देऊनच हजार रुपये काहीतरी आहे. हे शूज दोन तीन हजाराचे असतील, मला ह्याची प्राईज माहीत नाही, पण ऑफरमध्ये मिळालेले आहे. त्याच्यामध्ये दोन तीन कलर होते, पण हाच बरा वाटला सगळ्यांपेक्षा, कारण बाकीचे यूज करून झालेले होते. तर बघा हे खूप छान अशी क्वालिटी आहे आणि खरंच ब्रँडेड वस्तूसुद्धा ऑफरमध्ये खूप छान मिळतात. त्यांनी घालून बघितलं, सगळं बघितलं, त्यांनासुद्धा खूप आवडला. तर एकदम मस्त क्वालिटी तुम्ही म्हणजे समोरच्यापेक्षा हातात घेतल्यावर समजतं की हा ब्रँडेड, फक्त ब्रँडेडच नाही, खरंच एकदम म्हणजे एकदम चांगली क्वालिटी, असं कुठं दोष काढण्यासारखं नाहीच आहे त्याच्यामुळे. आणि आता बघा हा पण शूजच आहे, फ्लिपकार्ट फ्लिपकार्टवरून मागवला आहे. हा सुद्धा एक फॉर्मल शूज आहे, ब्रँडेड शूज आहे हा पण. याची किंमत काहीतरी पाच हजार होती, म्हणजे मेन पाच हजार लेदरच आहे ना, तर पाच काय साडेपाच सहा हजार हजाराच्या रेंजमधला आहे हा, की त्याच्यापेक्षा थोडा महागच असेल, पण अंदाजे सांगते मी. मी म्हणजे त्यांच्या वस्तू असल्यामुळे मी काय एवढं विचारलंच नाही की कितीला आणि किती ऑफर मिळाले. पण हा घरी आल्यामुळे ना याचे पैसे मी स्वतः दिले होते घरी, त्याच्यामुळे मला याची फिक्स प्राईज माहिती आहे की ऑफरमध्ये मला हा मला कितीला भेटला ते. तर चला तुम्हाला दाखवते.
हे आहे ही म्हणजे ही बॅग आहे शूज वगैरे ठेवण्यासाठी. हे बहुतेक ना जेव्हा आपण पॉलिश करतो ते याच्यामध्ये अडकवून पॉलिश करण्यासाठी, मला पण एवढं माहीत नाही पण मी अंदाज सांगते एक. हे पॉलिश करण्याच्या वस्तू दिलेल्या आहेत. लोटस हे कंपनीचं नाव आहे, ब्रँडेड कंपनी आहे, त्याच्यामुळं खूप मस्त आहे. आणि शूज तर खूपच छान आहे एकदम. बघितला ना लुक, त्याच्या लुकवरूनच समजते की हा किती छान असेल. मोबाईलमधल्यापेक्षा ना समोर खूपच छान दिसतो आणि एकदम क्वालिटी वगैरे सगळी छान आहे. असं नाही की ऑफरमध्ये आहे म्हणून लो क्वालिटी आहे किंवा कमी किमतीत देत आहेत म्हणून जुन्या वस्तू वगैरे काय असतात ना, म्हणजे नाही का बरेच दिवस विकल्या गेलेल्या नाहीत आणि त्या आता ऑफरमध्ये काढलेत, असं काही नाही आहे वाटत. एकदम मस्त आणि खरंच खूप छान शूज आहेत. आता त्यांना आवडले आणि त्यांना ते स्वतः घालतात त्याच्यामुळे त्यांना माझ्यापेक्षा जास्त कळतंय, पण मला सुद्धा असं वाटतं की हे खरंच खूप छान असतील आणि आहेतच. तर खूप आवडल्या मला ह्या वस्तू. तर ह्या एक पाच सहा वस्तू आहेत ना तरीसुद्धा खूप महाग आहेत ह्या. आणि ऑफरमध्ये आता कसं दिवाळीच्या दसऱ्याच्या ऑफर असतात ना, तर त्याच्यामध्ये मागवलं ना तर त्याच्यामुळे ना बराच फायद्यामध्ये केलेल्या आहेत गोष्टी. मग बाकीचे कपडे असतील किंवा साड्या वगैरे काय असतील किंवा छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्याच्यावर जास्त ऑफर नसतात आणि त्या काही एवढं ऑफरमध्ये घेण्यासारखं नाही, कधीही आपण कुठेही घेऊ शकतो. तर अजून दोन तीन वस्तू आहेत मागे. आता हे दोन तीन ना रियांसाठी काही खेळणी मागवली होती, तर ते आहेत. जर लहान मुलं असतील आणि अशा ऑफर असतील ना फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे तर नक्की मागवा, याच्यावर पण बरेच डिस्काउंट मिळतात. आता हे शेप आहेत, शेप आहेत आणि हे थ्री डॉट दिसतात ना याच्यामध्ये ते ठेवायचे आहेत. हे ओपन नाही केलेलं अजून कारण तो सगळेच वाया घालवतो म्हणून. तर असे शेप आहेत लहान मुलांना शिकण्याच्या दृष्टिकोनातून कलर आणि शेप दोन्ही मिळतील. हे बघा खूप मस्त आहे, क्वालिटी पण छान आहे. असं पडलं हे तर तुटण्यासारखं नाही, हे प्लास्टिक वाटतंय, कडक फायबर असतं ना तशा टाईपचं आहे. तर लहान मुलांना खेळणे अशी काहीतरी त्यातून शिकता आलं पाहिजे असे दृष्टीने हे मागवलेलं आहे. तर खूप मस्त आहे हे. दर आता हे पण आहे फ्लिपकार्टवरून मागवलेलं, हे पण
असं नाही ठेवायचं मम्मी, इकडे बघ. हो, असं नाही ठेवायचं.
हां तू ठेवून दे बाळा व्यवस्थित.
हा बसला. हा.
हे आहे ना हे लाकडी आहे आणि लाकडी ए बी सी डी किंवा प्लस मायनस त्याचं किंवा शेप याचं आहे, लाकडीपासून बनवलेले. हे वरचे आहेत ना हे सुट्टे होतात, असे निघतात, असं थोडंसं वाकडं केलं तर पडतील.
असं होतं ते बघा, अशा टाईपमध्ये आहे हे. थोडं जास्त वाकडं नाही करून दाखवत कारण ते सगळे पडून जातील. तर ह्याच्यामध्ये ए बी सी डी आहे, लहान मुलांना शिकण्यासाठी हे चांगलं आहे, म्हणजे ते कलरफुल आणि खेळण्यासाठी पण होईल. आणि ते म्हणजे कुठल्या शेपमध्ये कुठला अल्फाबेट बसला पाहिजे हे पण त्यांच्या लक्षात येईल. थोडंसं शिकण्याच्या दृष्टीतून हे बघा वन टू थ्री आहे आणि प्लस मायनस हे त्यांच्या शिकण्याच्या ह्याच्यातूनच आहे. एकच सेट आहे हा, एका सेट सेटमध्येच हे तीन आहेत, शेप, अल्फाबेट आणि नंबर्स असं आहे. ह्याच्यामध्ये शेप आहेत आणि कलर्स आहेत, हे सुद्धा खूप छान आहे. जर मुलं nursery L K G U K जीला असतील ना तर नवीन नवीन ह्या गोष्टी त्यांना खूप आवडतात, तर त्याच्या दृष्टीने एकच नंबर आहे. तर आता हे आहे, आता हे कसं ओपन करून दाखवायचं, हे खरं तर काढलेलं आहे.
हे पडायला लागेल तुझे.
याच्यामध्ये ना हे असं येतं, हे मॅजी हां या मॅग्नेस्टिक आहेत, बॉल आणि बॉल आणि हे याच्यामध्ये दिसते ना, या असे ह्या स्टिक आहेत ना, ह्या स्टिक आणि बॉल असे जॉईंट करून करून ह्याला मॅग्नेट असल्यामुळे ह्या स्टिक एकमेकांना अशा चिट चिकटतात. तर सगळं ओपन केलं तर सगळं घरभर होईल. मी आता काही हे ओपन करून दाखवत नाही, पण याच्यावरती आहेत हे शेप आहेत ना, तर ह्याच्यामध्ये बरेच वेगवेगळे वेगळ्या असे टॉय बनवता येतात आपल्याला. तर घरातच मुलं बसून खोड्या करण्यापेक्षा किंवा काहीतरी त्यांचं डोकं चालावं म्हणून हे टॉय बरे चांगले वाटतात. तर तुम्हाला त्याच्यामध्ये दिलेला आहे कार्ड आहे ना, आयडिया येईल कसं. हे बघा, हे असं आहे, हे असं बनवायचं आहे आणि छान आहे हे सुद्धा. वेगवेगळे शेप पण बनवतात आणि बऱ्याच वेळ मुलं गुंतून बसतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे हे खूप मस्त वाटलं मला.
बूट.
पहिल्यांदा तर आवडलंच नव्हतं, बघितल्यानंतर काय हा पसाराच आहे, काय करणार हा असं वाटलं.
हो, तुला असला बूट आवडतो का?
पण जेव्हा तो स्वतः खेळायला लागला, वेगवेगळे शेप बनवायला लागला ना, तर खूप छान वाटलं. तर आज अशा प्रकारे होती आमची शॉपिंग, जे की दसऱ्याच्या ह्याच्यावरती केली होती, दसऱ्याच्या ऑफर होती ना त्याच्यावरती केली होती. आता दिवाळी आली, दिवाळीवरच्या पण ऑफर सुरू आहेत, म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावं. आवडलं तर नक्की घ्या. आणि इथून पुढे पण काय ऑनलाईन मागवलं किंवा बाकीच्या काही गोष्टी असतील तर तुमच्यासोबत शेअर करेन.
हे पण बघतोय मम्मा.
माझे daily vlog आवडत असतील, तुम्ही पाहत असाल तर नक्की शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आवडलं असल्यास लाईक पण करा. आणि किचनच्या tips, kitchen tips, daily vlog आणि जे माझे क्राफ्ट क्राफ्ट असतात ना, डिझाईन वगैरे किंवा रांगोळ्या असतात माझ्या, तर त्यासुद्धा खूप छान असतात. तुम्हाला एक सॅम्पल दाखवते, त्याचा व्हिडिओ मी नंतर बनवणार आहे.
खोला.
हां, या अशा रेडी रांगोळीसुद्धा मी बनवते. तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की अशा नवनवीन रांगोळीचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. चला, तो ब्लॉग खूप मोठा होतोय, आपण इथेच थांबूया आणि नंतर भेटूया पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.